MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सोलापूरच्या विद्यापीठाच्या प्रश्नांसाठी मुख्यमंत्र्यांसोबत लवकरच बैठक लावणार, सभापती प्राध्यापक राम शिंदे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकाची केली पाहणी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विविध प्रश्न व समस्या सोडवून विद्यापीठ एक प्रशस्त होण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमवेत लवकरच एक बैठक बोलावणार असल्याचं महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी सांगितलंय. सोमवारी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास भेट दिली. त्यावेळी त्यांनी विद्यापीठाच्या विकासाचा आढावा घेतला. त्याचबरोबर विद्यापीठाच्या नूतन कॅम्पसमध्ये साकारलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा व स्मारकाची पाहणी केली. प्रारंभी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचे स्वागत केले. त्याचबरोबर विद्यापीठाच्या चारशे ब्याऐंशी एकरवर परिसरातील फॉरेस्टच्या काही आरक्षित जागेमुळे निर्माण झालेल्या समस्येबद्दल माहिती त्यांना दिली. अल्प मनुष्यबळ असल्यामुळे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरतीसाठी मान्यता देण्यासंदर्भात देखील त्यांना विनंती केली आहे. यावेळी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, स्मारक समितीचे सदस्य माऊली हळणवर, प्राध्यापक शिवाजी बंडगर, प्राध्यापक सुभाष मस्के, शोभेश क्षीरसागर, अमोल कारंडे, बापू मेटकरी, शरणू हंडे, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत आदी उपस्थित होते. सभापती राम शिंदे म्हणाले की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विविध प्रश्नांची माहिती घेतली. या संदर्भात आठवडाभरात संबंधित विभागाच्या मंत्र्यांची तसेच सचिवांची बैठक घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करू. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत देखील बैठक लावून विद्यापीठ प्रशस्त करण्यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. यावेळी विद्यापीठाचे अधिकारी तसेच विविध प्राधिकरणचे सदस्य उपस्थित होते.